Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. ब्राह्मणवाद आणि जातीची निर्मिती, वर्णांचे जातीत रूपांतराची प्रक्रिया. ब्राह्मणशाहीने मुलाचा वर्ण ठरविण्याच्या पद्धतीत तीन मूलभूत बदल केले. पहिली गोष्ट ही की मुलांना प्रशिक्षण देणारी आणि प्रशिक्षणानंतर मुलांचा वर्ण ठरविणारी गुरुकुल पद्धती त्यांनी बंद केली. मनूला गुरुकुल पद्धतीची पूर्ण माहिती होती. तो गुरुवासचा उल्लेख करतो. गुरुच्या हाताखाली गुरुकुलात राहणे आणि प्रशिक्षण घेणे, परंतु उपनयन संदर्भात तो गुरुचा वा गुरुकुलाचा उल्लेखही करीत नाही. उपनयन विधीच्या संदर्भात त्याने दुरूनही गुरुचा उल्लेख केला नाही. गुरुच्या जागी मनूने मुलाच्या उपनयनाचा विधी करण्याची जबाबदारी त्याच्या पित्यावर पितृगृही टाकली. या विधीत गुरु वर्णाची पदवी विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतेनुसार देत असे आणि मग दिलेल्या वर्णाची कर्तव्ये त्यांना सांगितली जात असत. मनूच्या कायद्यात उपनयनाच्या संस्काराचा अर्थ आणि उद्दिष्टे संपूर्णपणे बदलण्यात आली. तिसरी गोष्ट अशी की उपनयन आणि प्रशिक्षण यांचा क्रम उलटा करण्यात आला. उपनयन प्रशिक्षणाच्या आधी सुरू झाले. मुलाला गुरुकडे प्रशिक्षणासाठी उपनयनाच्या नंतर, म्हणजे पित्यापासून त्याला वर्ण प्राप्त झाल्यानंतर पाठवावे असा मनूचा आदेश आहे. ब्राह्मणशाहीत उपनयन करण्याचा अधिकार गुरुऐवजी पित्याला देण्यात आला. हा सर्वात महत्त्वाचा बदल आहे, कारण पित्याला हा अधिकार दिल्या कारणाने पिता आपला स्वतःचा वर्ण मुलाला देऊ लागला. साहजिकच वर्णव्यवस्था वंशपरंपरागत झाली. याप्रमाणे वर्ण ठरविण्याचा अधिकार गुरुकडून काढून घेऊन आणि पित्याला देऊन ब्राह्मशाहीने वर्णाचे रूपांतर जातीत केले. वर्णांचे रूपांतर जातीत होण्याच्या प्रक्रियेची ही कथा आहे. वर्णांचे जातीत रूपांतर करण्याच्या या प्रक्रियेची मी पुनर्रचना केली आहे.
यापूर्वी दिलेल्या कारणामुळे जातीत ती कदाचित सर्व तपशिलांसह अचूक नसेल. परंतु वर्णव्यवस्थेचे जातीत रूप करण्याचे जे टप्पे आणि जो मार्ग यापूर्वीच्या चर्चेत सुचविला आहे, अशाच प्रकारचा असला पाहिजे याबाबत संशय नाही. वर्णाचे जातीत रूपांतर करण्याचा ब्राह्मशाहीचा हेतू काय असावा है समजणे कठीण नाही. ब्राह्मणांना प्राचीन काळापासून जो उच्च दर्जा आणि जे हक्क प्राप्त झाले, ते प्रत्येक ब्राह्मणाला प्राचीन काळापासून जो उच्च दर्जा आणि त्यांच्या वारसांना प्राप्त व्हावे, त्यांच्या गुणाशी वा शैक्षणिक लायकीशी संबंध राहू नये हाच तो उद्देश होता. निराळ्या शब्दांत हा उद्देश सांगायचा तो हा की आपल्या मुलांना, त्यांच्यातील काहींना जो श्रेष्ठ दर्जा प्रत्येक ब्राह्मणाला मिळावा, मग तो कितीही नीच कवडीमोलाचा असो. हा ब्राह्मणशाहीचा या परिवर्तनामागील उद्देश होता. सर्व ब्राह्मण जातीलाच कोणताही अपवाद न करता है गौरवास्पद स्थान मिळावे असा प्रयत्न होता. ब्राह्मणशाहीचे हे उद्दिष्ट मनूचे आदेश पाहिले तर स्पष्ट होते. मनूला हे माहीत होते की वर्ण वंशपरंपरागत केला की अगदी अज्ञानी ब्राह्मणालाही व्यासंगी विद्वान ब्राह्मणांच्या बरोबरीने स्थान मिळेल. त्यामुळे अत्यंत विद्वान ब्राह्मणाइतका मान लोक त्याला देणार नाहीत अशी भीती मनूला होती. सर्व ब्राह्मणांना मान मिळावा हाच त्याचा उद्देश होता. मनु हा अज्ञानी ब्राह्मणांच्या संबंधी अगदी चिंतित होता आणि म्हणून त्याने मनुस्मृतीत अज्ञानी नीच ब्राह्मणांचाही अपमान करू नये असा स्पष्ट इशारा दिला. 9.317 ब्राह्मण मग तो विद्वान असो की अज्ञानी, फार शक्तिमान दैवत आहे. ज्याप्रमाणे अवनी संस्कारित यज्ञासाठी पेटविलेला असो की साधा असो ते शक्तिमान दैवत असते, त्याचप्रमाणे ब्राह्मणांचे आहे. 9.319 ब्राह्मण कितीही कनिष्ठ वा नीच व्यवसाय करीत असो, त्याला न चुकता मान दिला पाहिजे, कारण ती एक दैवी शक्ती आहे. सर्व ब्राह्मण वर्गाला उदात्त करण्याचा उद्देश असता तर या इशाऱ्याची गरज नव्हती. या ठिकाणी दुर्गुण गुणांना त्यांचा योग्य मान देण्यास ढोंगीपणानेही तयार नाही. ब्राह्मण भ्रष्ट असला किंवा अज्ञानी असला तरी त्याची पूजा करण्याचा मनूच्या या उपदेशापेक्षा दुसरे कोणते नैतिक अधःपतन असू शकेल? वर्णाचे जातीत रूपांतर कसे झाले हे आपण पाहिले. आता या बदलाचे परिणाम काय झाले ते पाहू.